तर गावाला नो गाय सकाळची उठताना तंग होता म्हणून डॉक्टरांका बोलावले. तर डॉक्टर इले असत घराकडे आणि मी जरा गेलो आहे भाऊजींकडे वाडीत, नाग्याच्या बाबांकडे जरा काम होतं. तर आता डॉक्टर इले आहेत, डॉक्टर काय बोलतात बघूया आणि त्याच्यानुसार उपचार सुरू करूया. तर चला जाऊया आता वाड्यात. तर गावाला डॉक्टर इले, एक इंजेक्शन आणि टॉनिक आणि एक सलाईन असा गायक दिल्याने, कारण उष्णता भरपूर असं त्याच्यामुळे जरा तिका त्रास झालो आणि गाभण होती, व्यायल्यावरती दहा दिवस झाले आणि मग ती जरा उठताना जरा प्रॉब्लेम करूक लागली. तर आता हळूहळू ओके होत, इंजेक्शन, सलाईन आणि टॉनिक असं दिलेला आणि एक लिक्विड पण दिलेला ती आंबवणातनं देव. तर चला आता जाऊया आपण. तर गावाला कॅल्शियम दिले नाही असा आणि पन्नास एम एल सकाळी आणि पन्नास एम एल संध्याकाळी असा गायक देवचा असा. मग गाय एक चार पाच दिवसात गाय ठणठणीत होतली. तर चला आता ह्या हय ठेवूया आणि आपल्याक जाऊचा असा लाकडं आणू. तर कुणालचो टेम्पो सांगलाय आणि माझ्यासोबत असा सूरज. तर चला. नमस्कार मित्रांनो, मी उमेश परब आणि Omi baba vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर मित्रांनो आता चाललंय मी लाकडं आणूक. सकाळी डॉक्टर येलेले गाय बघूसाठी आणि आता चाललो आम्ही भटवाडीत. तर मी असं आहे आणि माझ्यासोबत सूरज असा. तर चला जाऊया भटवाडीत आणि कुणाल भेटतो आपल्या थड्याकडे. तर भटवाडीत जायचा आणि तिकडनं लाकडा घेऊन परत आपल्या घराकडे यायचं. तर सूरजसोबत उमेश परब. तर गावाला कुणालने टेम्पो घेतले आणि आमका बरा पडला, पण विषय काय हा, त्याका सांगितलेल्या टायमाच्या तो आधीच दहा मिनटं येता आणि भाड्याक जावच्या आधी तेका थंडा लागता. तर एक तेका एक थंडा, एक सूरजला एक थंडा. तर आता जाऊया आपण भटवाडीत लाकडा भरूक, बघूया आता काय काय मदत करतात ते दोघजण. तर चला गावाला लाकडा घेऊन येलो घराकडे. भरताना काय व्हिडिओ करूक नाही, कारण असं म्हणतात की मासे देवचे पण खोंड नाही दाखवायची. तर त्या पद्धतीत आम्ही लाकडं आणलेली आहे. लाकडाची खाण नाही दाखवायची, लाकडा दाखवायची. तर ही एवढी लाकडं आणलेली असत आणि आता आम्ही उतरवत आहोत. तर चला लाकडा उतरू. हे माझो भाचो आहे मिथिल कदम, हा, आणि चकोली आणि सोनू ही बघतात. आणि तिकडे तन्मय आता फोंड्यासून इलो, गेलो घराक, मग ऐसून इलो.
मांजर चालू.
तर गावाला हे दोघजण भांडतात लाकडा टाकू. डमऱ्याक सांगतोय बारीक लाकडांतूर मोठी लाकडा टाकू नको फोडूची, तरी पण तू आपलो टाकताचा. वाव. तर गावाला लाकडा उतरून झाली आहेत आणि आता जरा आराम करतो. आणि कुणाला भाडा असा कुणाला भाड्याक जायत की आता लाकडा उचलून मका टाकूची आहेत, पाठीमागे नेऊन फोडूची आहेत थंय. तर चला थोडा थंडा पिऊया, फ्रेश होऊया. ही बाई एवढी लाकडं आणून टाकलेली आहेत ना, ती आता त्या वाड्यामध्ये ब भरायची आहेत आपल्या पडवीमध्ये आता संध्याकाळी.
कधी?
संध्याकाळी नाही तर उद्या. मग तू भरायला लागणार की नाही? हा लागणार ना?
हम्म, छोटे छोटे उचले.
हा मग छोटे छोटेच उचलायचे, म्हणजे तो एक अनुभव आहे ना. मामाच्या गावी जाऊन काय केला तर मामाच्या गावी जाऊन लाकडं भरली, बरोबर ना? मामाच्या गावी जाऊन काय मजा केली, बोलशील ना, सांगशील ना?
हम्म हम्म हा पप्पाला मम्मीला सांगेल, माझ्या स्कूलच्या मित्रांना.
कोणाला सांगणार? कोणाला सांगणार? आणि अच्छा. तर गावाल्यानो आता पावसान तर काळोख केले नात आणि आता वाजले आहेत तीन. तर मी लाकडं आणलेली, त्याच्यावरती कागद टाकले तर भिजता नाही म्हणून, आणि पूर्ण काळोख केल्यानं आणि काहीतरी पाऊस पडता असो अंदाजा. तर तिकडे घाटावरती तर डोंगराच्या धारेक बघू शकतास किती अंधार केले ना. अरे बाप रे बाप रे, आता लय मोठं पाऊस येतो. तर चला काहीतरी काम करूया. तर गावाल्यानो पाऊस येऊक सुरुवात झाली आहे. आता बारीक बारीक पाऊस हा भरलो तर भरपूर हा, असं वाटतं की जोरदार पाऊस पडतलो.
तर गावाल्यानं पावसान काही काम करूक दिले नाही, घराकडे बसन होते, बसन बसन कंटाळा येलो, झोप पण येत होती. तर म्हटलं तलावात जाऊया. आणि आमचा तलाव बांधलेनी ह्या एकोणीसशे बहात्तरमध्ये. तर आता तुमका तलाव दाखवतो आज दोन हजार पंचवीस म्हणजेच झाली आहेत वर्षा त्रेपन्न. आणि त्रेपन्न वर्षापूर्वी आमचं पण घर तिकडे खालीच होता आणि जी आता सध्या गंगवाडी आहे त्यांची पण घरं थंय होती. तर थोडी गंगवाडी पलीकडे गेली आणि थोडी घरं हकडे असत, म्हणजे आमची परबांची. तर दाखवतो आहे परबांची खय खय घरं होती आणि गांगवाडीतली पटेलांची, गाड्यांचा, दळव्यांचा घर खय खय होती ती पण दाखवते. तर चला जाऊया तलावात. तर गावाल्यानो मी तिकडनं इलय आणि तिकडे रस्तो आणि थंय आमची घरं असत. आणि आता मी इलय पोचलय तलावात. तर आमचं घर खंय होतं तर तुमका दाखवते. आणि पहिल्यांदा व्हाळ इकडनं जायचो असो, आता त्याच तोच व्हाळ आता इकडनं जाता असो. आणि आमचं घर होता हय, ह्या लाईटीचो खांबा, ह्या खांबाच्या हय आमचा घर होता. आणि थंय मोठो ढव होतो, तोच ढव आता एकदम रस्त्याच्या बाजूक लागाक गेलो. तर त्रेपन्न वर्षापूर्वी हय ढव होतो, म्हणून आमच्या घरातल्यांका म्हणायचे ढवावरची आजी, म्हणजे सुहासच्या आजीक म्हणायचे ढवावरची आजी. तर हय आमचा घर होता, सुहास आणि आमचा एकत्रच घर होता. आणि त्रेपन्न वर्षापूर्वी आमचा घर रस्त्याच्या बाजूक गेला आणि त्याच्यानंतर रस्तो झाला, नाहीतर जुनो रस्तो हैनाच होतो. ह्यो होतो जुनो रस्तो, इकडनं असो सरळ जायचो वालावलकरांच्या घराकडे. तर हय होता दळव्यांचा घर, ज्याच्याकडे मी मंडपच्या कामाक जातोय त्यांचा हय घर होता, दिनकर दळव्यांचा घर हय होता. तर आता त्यांनी पलीकडे बांधल्यानी. तर भरपूर जणांची हे घरं होती. त्याच्यानंतर तलाव झाला, खाली बांध झालो, बांध झाल्यामुळे सगळ्यांची घरं हयली उठली. तर हय होती विहीर आणि ती आता कोसळली आहे. तर आता आमका ह्या विहिरीचं पाणी येता, पहिला ह्या विहिरीचं पाणी यायचा, ही पण विहीर उंच होती आणि आता ती कोसळली आहे. गाळ काढूचा प्रयत्न करीत होते पण तो काय कोसळाक लागली, त्याच्यामुळे काय काढूक नाही, पूर्ण धोकादायक. आणि याच्याखाली मशनी पण रवले, त्याच्यामुळे हय काय आता काढूकच गावना, जे सी बी आणलेल्यानी. आणि थंय होता गाड्यांचं घर, यशवंत पटेलांचं घर, अशी हे घरं होती. तर लाडू पटेलांचं घर थंय होता न्हावणावरती, कारण समोर न्हावान होता, देव आंघोळीक यायचे म्हणून न्हावणावरती म्हणतात. तर जुना न्हावान थंय होता. आणि दिनकर दळव्यांचा घर ता म्हणजेच भाऊदळी, त्यांचं नाव दिनकर दळवी, त्यांका भाऊ दळवी म्हणतात. तर त्यांचा घर समोर आता थंय, आणि बाकीच्यांची घरं थंय वरती असत गांगोवाडी म्हणून, ते पण गांगोवाडीत. संजय दळवी, दिनकर दळवी त्यांची घरं थंय असत. आणि बाबू गाड्यांचा यशवंत पटेल, लाडू पटेल त्यांची घरं वरती असत. तर जुनी घरं हय होती. तर बघूया, जुनी घरं हय होती. तर त्रेपन्न वर्षापूर्वी जुनी घरं हय होती आणि आता तिकडे झाली आहेत वरती. तर तलाव यंदा जास्त नाही खाली झाला, थोडाफार झाला. तर बघूया, चला पुढे जाऊन जुन्या घरावरती जाऊन बघूया. लाडू पटेलांचा काय डोंगऱ्यांचा हय घर होता, माका पण एवढा काय माहिती नाही, कारण त्रेपन्न वर्षापूर्वी झाला हा धरण आणि वाडी पण तेव्हा वेगवेगळी झाली. तेव्हा सुदवाडीच बोलायचे. म्हणजे आमची घरं आणि ही सगळी घरं ही होती त्या वाडीक सुदवाडी बोलायचे. जेव्हा हे बगळे खालच्या दिशेने जातले काय समजायचं पावसाचे दिवस जवळ येले. ह्यो आता पाऊस पडता, ह्यो कसलो पडता काय माहिती नाही, पण हे जे बगळे असं ते समोर दिसतात. पाऊस सुरू झालो की बगळे ॲटोमॅटिक खालच्या दिशेने जातले, काय समजायचा पाऊस येऊक लागलो. आणि जेव्हा तेच बगळे सरायच्या टायमिंग म्हणजे भाता कापूच्या टायमिंगला जेव्हा इकडे वरती येतले तेव्हा समजायचा की पाऊस आता जातलो. तर आता आपण पोचताव या डोंगऱ्यांच्या घराकडे. डोंगरे आणि लाडू पटेलांचं हेच घर होता तर ते म्हणतात, माका पण काय माहिती नाही. तर बघूया खपरे दिसतात का बघूया. म्हणजे पहिली नळ्याची घरं होती तर ते नळे वगैरे दिसतात का बघूया. पहिले दिसायचे, कारण आम्ही हयच खेळा खेळायचे, हय आम्ही क्रिकेट खेळायचे, तर तेव्हा दिसायचे होते, पण आता भरपूर वर्ष झाली. बघूया. मी जेव्हा लहान होते तेव्हा, म्हणजे सोन्या एवढं होते तेव्हा यायचे, खेळायचे आम्ही हय. तर आता आपण पोचलो त्या डोंगऱ्यांच्या घराकडे, डोंगऱ्यांच्या घरावर. तर हे बघा, ही नळ्याची खपरी आहे. म्हणजे हय होतो त्यांचं चौतरो वगैरे काय नाही का होता, खळा होता, पडवी होती, असं काय नाही का होता. तर आता आपण डोंगऱ्यांच्या घरावरच आहोत. तर बघूया काय दिसतं काय. हे बघा, हे अजून खपरेच, हे नळ्याची खपरी आहे, सेप दिसतं नळ्याचो. अरे वा, जाता पण भेटला, म्हणजे जुना जाता होता त्यांचा, तुटलेला असतला म्हणून नेऊक नसतला त्याने. तर हे बघा, या जात्याचे पार्ट आहे, वरचो पार्ट आहे. तर काहीतरी म्हणून दिसला. तर त्रेपन्न वर्षापूर्वी ह्यांनी जाता पण हयच ठेवून गेलेले वाटतं, तुटलेला म्हणा. तर हे दिसता. तर हय कोणाचा होता, लाडू पटेल किंवा डोंगरे यांचा घर होता असतला हय. तर त्यांनी बघा तुमच्या घराचे, तुमच्या घरातला जाता जो होता जुना, आता तुम्ही टाकून गेलेलास, तर त्या जुन्या जात्याचा वरचा भाग भेटलो दिसलो माका हय. तर तो तुम्ही पण बघा आठवणीन. आणि जर होयो असात, जर तुमका ह्यो होयो असत तर हे दगडावर ठेवते होय, येऊन घेऊन जावा. तर भारी आहे. अजून काय दिसता का बघूया. नळे आणि जात्याचो वरचो भाग दिसलो, हय झाड पण होता. हा बघा, त्रेपन्न वर्ष झाली तरी ह्या अजून कुसला नाही या झाडाचा मूळ. म्हणजे झाडाचं आयुष्य भरपूर असतं. तर या झाडाचा मूळ हा. आणि जुनो रस्तो असो होतो, इथून सरळ यायचो. आणि हे गोंदोरानो बोलतात. तो गोंदोरानो का बोलतात माहिती नाही, पण असे बोलायचे की गोंदोरानो गोंदोरानो म्हणजे गोविंद राणे असे कोणतरी होते, त्यांका वाघान धरलेले, त्याच्यामुळे त्यांका गोंदोरानो म्हणतात. आणि तिकडे येता जाता दगड टाकायचे आणि दगड टाकून टाकून असं उंच दगडाचो भाग उंच झालो, दगड टाकून टाकून येता जाता प्रत्येकजण दगड टाकायचे. तर दगड अशासाठी टाकायचे की वाघ पळाक होयो म्हणून लोक असे दगड टाकायचे, म्हणजे एक त्यांची आठवण म्हणून दगड टाकायचे. आणि वाघाक हाकवल्यासारखे असं प्रत्येकाक वाटायचं की बाबा दगड टाकलो की वाघ पळालो. आणि त्याच्यामुळे दगड टाकून टाकून उंच झालो हा भाग. तर त्याच भागाक गोंदो रानो असं म्हणतात. तर तो बगळो बसलो व्हाईट कलरचो दिसत असत, बघू शकतोस हो बघा. तर तो उंचावटो हा, त्याच उंचावटाक तर बगळो बसलो थंय उंचावटो हा, दगड टाकून टाकून ढीग झालो दगडांचो, त्या ढिगाक गोंदरानो म्हणतात. कालांतरान तलावर तलाव झाल्यानंतर तर मोठ्या चढावाच्या थंय नेल्यानी आणि आता तिकडे गोंदोरानो म्हणतात. त्या मोठ्या चढावाक पण नाव पडला गोंदेराण्याचा चढाव. तर ही स्टोरी ऐकायची असत तर सांगा, कोणतरी जुनो माणूस असतलो तेका विचारूया, मग ते सांगतील आपल्याक. आधी या घरावरती काय काय हा बघूया.
तर गावाला तलावावरती फिरा केलं असंच. तर ह्या तर तुम्ही बघितलं असंच, ह्या भेटला आता तुमका दाखवलंयच. तर त्रेपन्न वर्षापूर्वीचा ह्या दात्यावरची एक बाजू भेटली आणि माका तर बघून भारी वाटतं. तर ह्या ठेवतोय हयच. हां, तर रस्त्याचा अर्धा रावला. तर गावाला तिकडनं रस्तो होतो असो, इकडनं असो सरळ रस्तो वरती जायचो, वालावलकरांच्या घराकडनं डायरेक्ट शिवाजी चौकात बाहेर पडायचो. तर तलाव झाल्यानंतर रस्तो वरनं काढल्यानी आणि तो जांभळीच्या माळापर्यंत रस्तो होतो. त्याच्यानंतर मग हल्ली दहा पंधरा वर्ष झाली असती पलीकडनं रस्तो काढल्याने डायरेक्ट गांगोवाडी गुरवाडी करून डायरेक्ट तो चिंचेकडे बाहेर पडता. तर जुना न्हावान होता होय, आणि आता नवीन न्हावान असा या हय दळव्यांच्या घराकडे. तर थंय भाऊ इले आहेत, भाऊ बाहेर उभे असत. आणि ह्या समोर दिसत आहे संजय दळव्यांचं घर आणि ह्या मोठ्या आंब्याकडे भाऊंचं घर, भाऊ दळवी म्हणजेच दिनकर दळव्यांचं घर आहे. तर ह्या असा तलाव असा मोठा असा आणि तो समोर तिकडे खाली दिसता तो बांध आणि ह्या पर्यटन स्थळ असा, पर्यटक येतात. आणि तो तिकडे बांध आहे, त्या बांधाच्या ह्या बाजूक पण इकडे असं तलाव असा. तर तलाव असा मोठा असा, तर तलाव मोठा असा. हे पण कोणतं तरी घर होतं तेव्हा, छोटी छोटी घरं होती पण मस्त होती, कौलारू घरं होती. आणि लाडू पटेल आमचे पप्पा आणि यशवंत पटेल असे भरपूर जण होते, माझे काका वगैरे. त्यांनी हे जेव्हा जवळ घरं होती तेव्हा लय मजा केल्यानी. जशी आम्ही आता तिकडे मजा करत आहोत त्याच्यापेक्षा मजा केल्यानी. आणि माका तर असं वाटतं की तलाव नाही झाला असता तर आमची पण सगळी घरावय असली असती. संदीप गाडे माझे सो जोडीदार, दीपक रासम म्हणजे डिगलो सिद्धो, सगळेजण आम्ही एकत्र व्हायचं असला असतं. म्हणजे हाय लहानाचे मोठे झाला असतं ह्या तलावाच्या ठिकाणी, ह्याच वाडीत मोठे झाला असतं. पण काय, अरे बापरे, टिटवड्याचं पोर. तर बघू शकतास ह्या टिटवीचा पोर हा. आणि एवढ्या जवळसून मी पण पहिल्यांदा बघतोय, कारण जवळ येत नाही. तर या टिटवीचा पोर हा आणि त्याच्यामुळेच ही टिटवडे ना वरती डोक्यावरती फिरतात नाही, आवाज देतात होय. तर बाय थंडेल काय झाला बरा नाही हा.
पाऊस तर पडता, पाणी काय देऊक नको आणि तलाव तर जवळच आहे, त्याच्यामुळे पाणी पिऊन येऊन हे बसला असतं. पाऊस पडलो, थंडी वाजली, त्याच्यामुळेच ता येऊन ह्या गवतात रावला, कारण गवताची ऊब येता. तर चला आपण आता जाऊया. थंय कोणच्यो तरी म्हशी असत, त्यो काल रात्री माझ्या गवतात गेलो, त्यांनी पण गवत खालेनी. तर आता त्यांका माका पहिले सरळ इकडे खाली हाकूचो लागतलो आणि नंतरच माका घराक जाऊ काय. तर गाववाल्यानो हय काळी तर दगडाचे चौतरे होते, काळी तर दगड तर काही दिसत नाहीत, पण ह्या कसा फुटक्या होता म्हणून राहुला. आणि जेव्हा घरा बांधल्याने तेव्हा नेले नाही असतेले, तिकडे वरती जेव्हा घरा गेली, इकडली घरा उठवल्याने तेव्हाच त्यांनी काळी तर दगड म्हणजे घेऊन गेले असतील आणि तिकडे वरती आपल्या त्या घरात पण वापरले नाही असतील. पण हय एक घर होता, थंय एक घर होता, म्हणजे इकडे घरा होती. तर चला आता पुढे बघूया काय दिसता का. अकडे तर काय दिसत नाही. हां, तर हे बघा, ही टिटिवटेण्याने केलेली त्यांची रोवणी. रोवणी म्हणजे हय बसान अंडी घालतात आणि नंतर मग ती अंडी उबवायची आणि मग पिल्ला होतली, मग पिल्ला मोठी झाली तर तशी मोठी झाली का अशी फिरत असतात इकडे तलावात आणि टिटीव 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 करीत असतात. तर भारी वाटतं इकडे. दरवर्षी खेळताव, पण यावर्षी कोणच नाहीत खेळाक, सगळे पोरगे परीक्षा चालू असतात सगळ्यांचे, त्याच्यामुळे कोण भेटत नाही खेळाक. आणि आम्ही पण कामाक असताव, त्याच्यामुळे खेळाक येणं जाणं होत नाही. तर गावाला ना तलाव अजून वरपर्यंत असा, इथपर्यंत तलाव जरा इथपर्यंत खाली येऊ गया होता, हयपर्यंत खाली येऊ गया होता, म्हणजे जुन्या नावनापर्यंत खाली येऊ गया होता. मग मासे भेटले असते ह्या एवढ्या एरियात. पण यावर्षी इथपर्यंतच तलाव आहे, त्याच्यामुळे पटकन नदीचं पाणी येलं की डायरेक्ट तलाव जॉईंट होतला, त्याच्यामुळे आपल्या यावर्षी मासे भेटणार नाही, कारण तलाव पटकन भरतला, जास्त खाली झाला नाही त्याच्यामुळे. आणि इकडे काय पाणी येऊक टाईम लागता, कारण इकडचंच पाणी येऊन इकडे तलाव भरतला, त्याच्यामुळे हकडे पण मासे नाही. हे बघा, हे असे रवणे असत टिटिवटेण्यांचे, म्हणून ही टिटिवटेणे अंगावर फिरतात. हे बघा, हा बघा, हे अशी डोक्यावरनं फिरत जातात. का तर त्यांचे रवणे असत, तर अंडी फुटता नाही, पाय बी पडान म्हणून ती झपकन डोक्यावरती येतात. हे कोणचे त्यो म्हशी असत, त्योच म्हशी माका लय पिडतात, रात्रीची झोप नाही देत. मी तर एकतर कामावरनं एक दीड वाजता येते, सोनाली आपला एकटाच उठता आणि हाकवता, तर त्या लोकांका काय समजत नाही बाबा ढोरा नेऊ कोईत, आपली पाळलेली ढोरा दूध देत नाही म्हणून सोडलेली असते. हाय जर दूध देणारी असती तर बरोबर येऊन नेलेली असती. ज्याची हत बाबा त्याने घेऊन जावा, उगीच माझ्या गवताची वाट नको लावून दे. एकतर गायन त्या एका गायन गवताची वाट लावल्यानं जा, आता ही ढोरा पण वाट लावूक लागली आहेत ही रेडका, त्याच्यामुळे आधी हेका हाकवतो हेंका, नाही तर ही परत रात्री पाठी येतेली. तर गावाला ह्यो उंचावटो हा, ह्या उंचावट्याक गोंदोरानो असं म्हणतात. माका पण काय पूर्ण स्टोरी माहिती नाही, थोडाफार माहिती आहे. तर ते ढोरांका तर हाकवलं पण ती पुन्हा पाठी येतली आणि माका पण आता दूध काढूचा जाऊन. तर बघू शकता अशा बघा ह्या तलाव इथपर्यंतच खाली झाला. ह्या जर समोर आहे इथपर्यंत जर इथपर्यंत खाली झाला असता तर मासे भेटले असते पहिल्या पावसाचे. मळवे वगैरे, काडय वाळय, खडस खवळे भरपूर काय, फातका असं भरपूर काय काय भेटलं असतं. पण काय तलावच खाली नाही झाला तर काय भेटतला, यावर्षी काय भेटणार नाही वाटतं. तर गावाला व्हिडिओ आवडला असत तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा. भेटाया असेच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.